मार्केटमधून महागडा चिवडा न आणता मस्त असा कुरकुरीत मार्केटप्रमाणेच घरी आपण आज करणार आहोत, तेही फक्त दोन बटाट्याचा वापर करून, खिसणी न वापरता, न सुकवता किंवा न शिजवता फक्त दहा मिनिटांमध्येच हा कुरकुरीत चिवडा बनवून होत असतो. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर असा मस्त कुरकुरीत आणि झटपट चिवड्यासाठी आपल्याला या ठिकाणी बटाटे घ्यायचे आहे. तर मी दोन बटाट्याचा तुम्हाला चिवडा बनवून दाखवणार आहे. तर हा बटाटा घ्यायचा आहे आपल्याला लाल. तर या बटाट्याला एलाल बटाटा असंही म्हटलं जाते. जो आपण रेग्युलर खाण्यासाठी बटाटा वापरतो तो अशा प्रकारचा असतो आणि हा जो आपल्याला बटाटा घ्यायचा आहे तो या प्रकारे लाल बटाटा घ्यायचा आहे. किंवा तुम्ही हा जर का तुम्हाला नाही मिळाला तर इंदोरी जो बटाटा असतो तोही तुम्ही बटाटा घेऊ शकतात. घेतलेला बटाटा आपल्याला सोलून घ्यायची आहे. या बटाट्याची साल पातळसर असते, पूर्णपणे अशा प्रकारची साल ही काढून घेतलेली आहे. त्यानंतर स्वच्छ हे बटाटे सोलून घेतलेले धुवून घ्यायचे आहे. म्हणून पाण्यामध्ये हा बटाटा टाकते. दोघं बटाटे धुवून घेतल्यानंतर कापडाने कोरडे करून घ्यायचे आहे. बटाटे कोरडे होत आहेत तोपर्यंत एका वाटीमध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि साधारण एक ते दोन चमचा इतपत पाणी टाकायचं आहे. ह्या पाण्यामध्ये हे मीठ पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आता बटाटा पुसून घेतला, कोरडा केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारचा खिसणीचा वापर करणार नाही, तर म्हणून खिसणी न वापरता हा मस्त कुरकुरीत चिवडा बनवण्यासाठी आपल्याला फक्त सुरी घ्यायची आहे आणि सुरीने अशा प्रकारे बटाट्याचे हे चिप्स करायचे आहे. जेवढे पातळ हे चिप्स करता येईल तेवढे पातळसर हे चिप्स करायचे आहे. ह्या प्रकारे अशा प्रकारे स्लाइड हे कट करून घ्यायचे आहे. तर हा जो बटाटा आहे यामध्ये टार्च नसतो, त्यामुळेच हा बटाटा कितीही वेळ तुम्ही बाहेर ठेवला तरीसुद्धा काळा पडत नाही. साधा आपण जो रेग्युलर बटाटा खातो ना तो लगेचच काळा पडत असतो. आता हे चिप्स करून घेतल्यानंतर अशा प्रकारे एकावरती एक आपल्याला ठेवायचे आहे. किमान चार पाच चिप्स ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर जेवढं बारीक हे चिरता येईल तेवढं बारीक हे चिप्स अशा प्रकारे चिरून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात किती मस्त असे सळ निघत आहे आणि काही जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट हे अशा प्रकारे बटाटे चिरले जातात. बटाट्याचा चिवडा करायचा झाला का आपल्याला कोणत्याही प्रकारची खिसणी शोधायची गरज नाही किंवा काही नाही. अशा पद्धतीने आपण सुरीने चिरून हा चिवडा मस्त मार्केटमध्ये जसा मिळतो ना तशाच पद्धतीने करून घेऊ शकतात. दिसायलाही छान दिसतो आणि खायलाही चविष्ट असा हा चिवडा लागत असतो.
तर मंडळी, बटाटा हा चिरत असताना असं छान बारीकच चिरायचा आहे, जाडसर अजिबात राहू द्यायचा नाही. तुम्ही पाहू शकतात असे एकसारखे पातळसर हे काप झालेले आहे. अशाच पद्धतीने राहिलेला बटाटासुद्धा मी चिरून घेते. किती सोपी पद्धत आहे, चिप्स करायचे आणि त्यानंतर असं बारीक बारीक चिरून घ्यायचं. दोघं बटाटे या ठिकाणी चिरून घेतलेले आहे. सोबतच तेलसुद्धा मी गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यानंतर हा जो खीस आहे तो अशा प्रकारे तेलामध्ये सोडायचा आहे. तुम्ही पाहू शकतात ह्या प्रकारे. चिवडा हा तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, कमी करायची नाही. कमी जर का गॅस केला तर हा चिवडा तेलकटही होतो आणि कडकही होतो. मीडियम ते मोठ्या गॅसवरतीच मस्त कुरकुरीत होईपर्यंत हा चिवडा तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने झाऱ्याने हा चिवडा आपल्याला उलटपालट करून तळून घ्यायचा आहे. अर्धवट असा तळून झाला का त्यामध्ये जे आपण मिठाचं पाणी करून ठेवलेलं आहे ना ते पाणी सोडायचं आहे. पण जास्तही पाणी सोडू नका, फक्त अर्धा चमचा पाणी घेतलेलं आहे तेवढंच पाणी सोडायचं आहे. जर का पाणी जास्त टाकलं तर चिवडा हा खारटही होऊ शकतो. पाणी सोडताना मात्र तेल हे गरम आहे आणि गरम तेलामध्ये आपण पाणी सोडत आहोत हे लक्षात घेऊन थोडं सावधगिरीनेच पाणी टाकायचं आहे. तर मंडळी, आपण मार्केटचा पॅकेटचा चिवडा आणतो त्यावरती सुद्धा वरतून मीठ टाकलेलं नसते, तर अशाच पद्धतीने मिठाचं पाणी सोडून तो सुद्धा चिवडा तळला जातो. भट्टीवाले जे लोक असतात ते सुद्धा अशाच पद्धतीने ह्याच बटाट्यापासून चिवडा करत असतात. तुम्ही पाहू शकतात मस्त चिवड्याला रंग आलेला आहे ह्या खिसला आणि मस्त कुरकुरीतही दिसत आहे. त्यानंतर झाऱ्यावरती घेऊन पूर्णपणे तेल निथळून मगच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकतात किती कुरकुरीत हा चिवडा दिसत आहे आणि बाकीचा राहिलेला खीससुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. राहिलेला खीस हा तळून घेत आहे तोपर्यंत व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या देवदर्शन किचनवरती तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. या ठिकाणी संपूर्ण हा जो बटाट्याचा खीस आहे, दोघं बटाट्याचा खीस तळून झालेला आहे. त्यानंतर एक मीडियम साईजची वाटीने एक वाटी शेंगदाणेसुद्धा तळून घेते. तुमच्या चवीनुसार शेंगदाणे थोडे कमी अधिकही तुम्ही वापरू शकतात. शेंगदाणे तळत असताना मात्र गॅस अगदी कमी ठेवा आणि कमी गॅसवरती मस्त खमंग होईपर्यंत हे शेंगदाणे असे लालसर रंगावरती येईपर्यंत तळून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी कढीपत्त्याची पानंसुद्धा तळून घ्यायची आहे. कढीपत्ता तळून झालेला आहे कसं ओळखायचं, असं कढीपत्त्याचं पान घ्यायचं, ते कुचकरायचं, लगेच कुचकरलं मस्त कुरकुरीत हा कढीपत्ता तळला गेलेला आहे. त्यानंतर पूर्णपणे तेल निथळून कढीपत्तासुद्धा कढईच्या आतून काढून घ्यायचा आहे.
आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा खीस आपण तळून घेतलेला आहे. त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे, कढीपत्त्याची तळलेली पाने टाकायची आहे, सोबतच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली साखरही तुम्ही टाकू शकतात पाव चमचा आणि आमचूर पावडर किंवा सायट्रिक ॲसिड बारीक करून तीही वापरू शकतात. थोडासा आंबट आणि तिखट गोड असा चिवडा तुम्हाला हवा असेल तर, नाहीतर प्लेन चवीचा चिवडा हवा असेल तर फक्त एवढंच साहित्य घाला आणि मिक्स करून घ्या. तुम्ही पाहू शकतात अगदी झटपट साध्या सोप्या पद्धतीने आपण हा मार्केटचा महागडा चिवडा घरीच बनवलेला आहे. किती सोपी पद्धत आहे चिवडा बनवण्याची. पद्धत आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. आता मी तुम्हाला चिवड्याचा आवाजही ऐकवते, किती कुरकुरीत झालेला आहे, म्हणजेच आवाजावरून तुमच्या लक्षात नक्कीच येईल. मग पुन्हा भेटू मंडळी नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.